आयुष्यातली खरी कमाई काय असं विचारल्यावर डोळ्यासमोर अनेक गोष्टी येऊ शकतात, पण माझ्यासमोर मात्र येतात ती माझ्यावर प्रेम करणारी, माझं कौतुक करणारी, माझी काळजी करणारी, माझ्या भोवताली असणारी माणसं. म्हणजे मी प्रचंड थकल्यानंतर मला फोन करून दोन दिवस घरी आराम करण्यासाठी बोलवणारी, माहेरी ये असं सांगणारी माझी मैत्रीण. रात्री उशीर झाला तरीही फोन करून दृष्ट काढून घे आठवणीने असं सांगणारी माझी मैत्रीण. कोणत्याही कार्यक्रमाच्या आधी माझा चेहरा, माझे केस सगळं व्यवस्थित आहे की नाही हे चेक करणारी माझी मैत्रीण. माझ्या चेहऱ्यावरच्या बदललेल्या हावभावामुळे काहीतरी बिनसलंय हे फक्त लगेच ओळखणाऱ्या माझ्या मैत्रिणी. मला योग्य वेळी योग्य सल्ला देणारे माझे फ्रेंड्स. माझ्या दोलायमान मानसिक अवस्थेमध्ये मला शांत करणाऱ्या माझ्या मैत्रिणी. ही सगळी माणसं जर माझ्या आयुष्यात नसली तर माझ्या आयुष्याला खरंच काही अर्थ राहणार नाही. वेळोवेळी चांगली कामगिरी केल्यावर पाठीवर शाबासकी देणारे माझे वरिष्ठ, वेळोवेळी गाईड करणारे माझे काही वरिष्ठ, ह्या सगळ्यांमुळेच तर आयुष्याला आकार आला आहे. आणि ह्या सगळ्यांना मी माझ्या आयुष्यातल्या कमाईमध्ये गणते आणि मग मी स्वतःला खूप श्रीमंत समजते.